अध्यक्ष सन्माननीय आमदार आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी शहरचे खासदार मनोज होत आहे. आमदार आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, सन्माननीय मुंबई अध्यक्ष आशिष शेलार साहेब यांच्या हस्ते आता दीप प्रज्वलन होऊन मी भांडुप मंडळ अध्यक्ष सन्माननीय प्रवीणभाई दहीतुले, उत्तर भारतीय मोर्चा मुंबई अध्यक्ष जयप्रकाश सिंग यांना विनंती करतो की आता शाल आणि शिवप्रतिमा देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर सन्मान होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. मुंबई महा भाजपचे महामंत्री संजयजी शर्मा तसेच ईशान्य मुंबईचे महामंत्री दीपक दळवी यांच्या हस्ते या ठिकाणी शाल आणि शिवप्रतिमा देऊन होत आहे.
आज या कार्यालयाच्या उद्घाटनाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते माननीय आशिष शेलारजी, पक्षाचे आमचे नेते आणि खासदार मनोज कोटकजी, आमचे अध्यक्ष प्रवीण दहीतुलेजी, उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, ज्या उद्देशाने हे कार्यालय आज सुरू झालं आहे, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाच्या सर्व योजना, गरीब कल्याणाच्या योजना, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना आणि Maharashtra तल्या साडेसहा कोटी लोकांना मोदीजींनी केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या योजना दिल्या आहेत त्या योजनेचा लाभ या कार्यालयातनं समाजापर्यंत पोहोचण्याकरता या कार्यालयाचा उपयोग व्हावा, या सेवालयाचा उपयोग व्हावा या भावनेने या कार्यालयाची सुरुवात झाली आहे. आणि मला वाटतं की ज्या पद्धतीने आज कार्यालय उद्घाटन करताना जो उत्साह आपल्या सर्वांच्या मनात आहे, तर निश्चितपणे आपली ही भारतीय जनता पक्षाची चमू टीम ही आपल्या केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या संपूर्ण योजना, मनोज कोटकजींच्या नेतृत्वातल्या संपूर्ण योजनांचं आपण परिपालन करू असे या ठिकाणी मी मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बावीस जानेवारीला जगातली सर्वात मोठी दीपावली आहे. माहिती आहे ना? काय आहे त्या दिवशी बावीस जानेवारीला? माझी विनंती भांडूप आणि आपल्या सर्व नगरसेवकांच्या नगरसेवकांना आणि अध्यक्षांना असणार आहे की आपल्या संपूर्ण भांडूपमधल्या जे काही आपले धर्मस्थळ असतील, आपले मंदिर असतील, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या या प्रतिष्ठापनेचा सोहळा आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपल्या सर्व नागरिकांसोबत बघावा. आणि पाचशे सत्तावीस वर्षानंतर हा योग आला आहे की प्रभू रामचंद्र तंबूतनं निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. आपण सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा, या सोहळा बघावा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा मनोज कोटकजी आणि आपल्या संपूर्ण टीमचं, कारण शेवटी मनोजजींनी जे मतं घेतले होते आणि आपण जे मतं घेतो, आपले संस्कार आहे पक्षाचे, की पक्ष जो आपला भारतीय जनता पक्ष आहे, आपल्याला जो संस्कार मिळाले आहे, मत हे कर्ज म्हणून घेतलं आहे. मताचं दान घेऊन पडून जाणारे लाखो लोक बघितले, हजारो लोक बघितले, हजारो पक्ष बघितले, शेकडो पक्ष बघितले, पण मताचं दान घेऊन पडून जाणारे आम्ही नाही आहोत. तर मताचं कर्ज घेऊन इमानदारीने पाच वर्ष जनतेची सेवा करून मताचं कर्ज व्याजासहित परत करण्याचं काम मनोज कोटक सारखे आमचे नेते करतात, याचा अभिमान मला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी एकदा मनोज कोटकांचं मनापासून टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्यांनी या भागातल्या जनतेचे मत हे कर्ज म्हणून घेतले आणि मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये, आशिषजीच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने समाजाच्या शेवटच्या कल्याणाचं काम इमानदारीने करण्याचा प्रयत्न केला. याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनोज कोटकांचं अभिनंदन करतो. प्रवीण दहितुले हे आपण पुढच्या काळात योग्य पद्धतीने या कार्यालयाचं संचालन कराल. एकही व्यक्ती जो अश्रू घेऊन येईल तो आनंद अश्रूमध्ये गेला पाहिजे, याची काळजी आपण घ्यावी, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.